नमस्कार, मी उमेश बुधावले, Mahamumbai Times मध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये आणि माण तालुक्यामधील जी अटीतटीची लढाई मांडली जाते जिल्हा परिषदेमध्ये, त्या कुकुडवाड जिल्हा परिषद गटातील जे दोन मातब्बर उमेदवार आहेत, अरुण गोरे आणि अनिल देसाई, हे दोन्ही उमेदवार तितकेच मातब्बर आहेत. या गटाकडे संपूर्ण जिल्ह्याचं तालुक्याचं लक्ष लागलंय. मात्र सध्या सुरुवातीला रंगतदार वाटणारी निवडणूक आज जर चित्र पाहिलं तर एकंदरीत असं वाटतंय की हे चित्र भारतीय जनता पार्टी या दिशेनं थोडंफार सरकलंय असं दिसतंय. कारण अजून प्रचाराला एवढंही रंगत आलेलं नाही, त्याच्या अगोदरच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी या जिल्हा परिषद गटामध्ये गाव टू गाव प्रचार दौराही केलाय आणि दोन गावामध्ये जाहीर सभा घेतलेत, वरकुटे मल्लवडी आणि देवापूर या ठिकाणी सभा घेतलेत. मात्र या दोन सभेनंतर भारतीय जनता पार्टी ताकद इतक्या प्रमाणामध्ये वाढले की वरकुटे मल्लवडी सभेमध्ये जे वरकुटे मल्लवडीचे जे मातब्बर, ज्यांनी अनेकदा वरकुटे मल्लवडी गावचं नेतृत्व केलं असे बाळासाहेब जगताप यांनी भारतीय जनता पार्टीवर प्रवेश केल्यामुळे वरकुटे मल्लवडीचं अनेक मतदान हे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने झुकलेलं दिसतंय. त्यानंतर देवापूर गावचे विद्यमान सरपंच तात्यासाहेब भानुदास आवताडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अत्यंत कट्टर कार्यकर्ते होते. मात्र त्यांनी अचानकच भारतीय जनता पार्टीमध्ये नामदार जयकुमार गोरे यांच्या साक्षीने प्रवेश केला. त्यामुळे देवापूर गाव हे राष्ट्रवादीला तसं पहिल्यापासून अधिक मताधिक्य देणारं गाव होतं. या गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ग्रामपंचायत देखील होती. मात्र या येथील चित्र असं पलटलं की मामासाहेब त्यांच्या प्रवेशानंतर देवापूर गाव असं दिसते की भारतीय जनता पार्टीला प्लसमध्ये जाऊ शकतं. त्याच्यानंतर बाजूला असणारे पळसावडे जे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आहेत महादेव जानकर साहेब यांचं गाव, हे गाव मात्र महादेव जानकर साहेब हे भारतीय जनता पार्टीवर नाराज असल्यामुळे असं चित्र होतं की पळसावडे गावामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला काही प्रमाणामध्ये अरुण गोरे यांना मताधिक्य मिळेल असं चित्र, सॉरी, अनिल देसाईंना मताधिक्य मिळेल असं चित्र होतं. परंतु हे चित्र थोडंफार पालटलं की येथील शिवाजीराव यादव हे गेले 15 वर्ष झालं राष्ट्रीय काँग्रेसचे प्रामाणिक, रणजित देशमुख यांच्याशी प्रामाणिक असणारे कार्यकर्ते होते. मात्र यांनी अचानक देवापूरच्या सभेमध्ये जयकुमार गोरे यांच्या सभेमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मात्र तिथेही चित्र पालटलं की पळसावडे गाव हे भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं जास्तीत मताधिक्य देईल आणि देवापूर गाव, हे दोन गावं जे असं सुरुवातीला असं वाटतं की राष्ट्रवादीला प्लस होतील, मात्र हे गाव आता बऱ्यापैकी देवापूर भारतीय जनता पार्टीच्या बाजून झुकलेले दिसत आहेत. त्यानंतर याच गटातील जे शिरताव ग्रामपंचायत आहे ती ग्रामपंचायत 7-0 भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये आहे. तिथील सरपंच भारतीय जनता पार्टीचा आहे. मात्र शिरताव ग्रामपंचायत नामदार जयकुमार गोरे हे राजकारणात आल्यापासून गेले 18 वर्षामध्ये त्या गावातून जयकुमार गोरेचा कोणीही उमेदवार असो किंवा स्वतः जयकुमार गोरे असो, लोकसभा असो, विधानसभा असो, जिल्हा परिषद, पंचायत समिती, कोणतेही इलेक्शन असो, ग्रामपंचायत असो, त्या गावातून आतापर्यंत भारतीय जनता पार्टीला अधिक अधिक मताधिक्य मिळालेलं आहे. आणि या इलेक्शनमध्ये तशीच परिस्थिती दिसते की शिरताव हे गाव अरुण गोरे यांना जास्तीत जास्त मताधिक्य देईल. मात्र याच गावामध्ये अनिल देसाईचे देखील तितकेच कार्यकर्ते आहेत. अनिल देसाईंनाही शिरतावनं चांगलं मताधिक्य होईल असं स्पष्ट या गावामध्ये दिसतंय.
त्याच्याच बाजूला असणारं पुळकोटी गावामध्ये, पुळकोटी गाव हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे 7-0 असणारी ग्रामपंचायत. त्या गावचा सरपंच मच्छिंद्र गलंडे हे आज नामदार जयकुमार गोरे यांच्या पार्टीमध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. तेथील जे जुने मातब्बर नेते की ज्यांनी वरकोटीमुळे पंचायत समिती गणाची उमेदवारी केली होती असे युवराज बनगर हे देखील जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ते देखील आज भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. त्यामुळे पुळकोटीचं देखील चित्र पूर्णपणे बदललेलं दिसतंय. तरीही पुळकोटी गावामध्ये भारतीय जनता पार्टीसह सोबत राष्ट्रवादी देखील तितकीच मातब्बर आहे. त्यामुळे या पुळकोटी गावामध्ये दोन्ही पार्टीमध्ये मात्र टक्कर होईल. अनिल देसाई तितकंच मतदान होईल, अरुण गोरे नाही तितकंच मतदान होऊ शकते या पुळकोटी गावामध्ये. त्याच्या बाजूला असणारं जांभुळणे गाव, मात्र जांभुळणे गाव हे अनिल देसाई यांना पहिल्यापासून अनिल देसाई यांनी भोजलिंग देवस्थानचा रस्ता, जे ज्या गावाचं कुलदैवत किंवा ग्रामदैवत असणारं भोजलिंग देवस्थान, या गावचा रस्ता होतो, अनिल देसाई यांनी त्या गावातील लोकांच्या मागणीनुसार करून दिला होता. त्या गावातील लोकांनी मागील जिल्हा परिषदला अनिल देसाईंच्या शब्द पाळून त्यांना भरघोस मताधिक्य दिले होतं. त्या भरघोस मतावरती अनिल देसाई यांच्या वहिनी सुवर्णता देसाई या भरघोस मतानं जांभोळीच्या लीडवरती या जिल्हा परिषदमध्ये गटातून निवडून आल्या होत्या. ते देखील गाव अनिल देसाई तितकंच मानतं. आणि गावात ही अनिल देसाईंचं पारड मात्र जड दिसतंय आजही. मात्र तेथील ॲडव्होकेट सिद्धेश्वर काळे पार्टी प्रमुख आहेत, त्यांचा सरपंच त्या गावामध्ये आहे. सिद्धेश्वर काळे कुणाला मदत करतील? मात्र कधी कधी असं ऐकायला मिळतं की नामदार जयकुमार गोरे म्हणतात सिद्धेश्वर काळे माझ्या पार्टीचा आहे, अभय जगताप अनिल देसाई म्हणतात सिद्धेश्वर काळे माझ्या पार्टीचा आहे. मात्र नक्की ॲडव्होकेट सिद्धेश्वर काळे कोणाच्या पार्टीचा आहे हे मात्र अजून स्पष्ट होईलच. मात्र सिद्धेश्वर काळे ज्या बाजूला जातील त्या गावात जांभुळणी गाव हे लीड घेईल. मात्र तितकेच अनिल देसाईचे तितकेच जे मित्रमंडळी आहेत, मतदार आहेत की ज्यांनी अनिल देसाई त्या गावामध्ये चांगली कामं केलेत, त्या गावातून देखील अनिल देसाई यांना चांगलं मताधिक्य होऊ शकतं. त्याच्याच बाजूला असणारं काळचौंडी गाव, त्या गावातील बाळासाहेब माने हे माजी जिल्हा परिषद सदस्यांच्या पत्नी होत्या. त्यांचं देखील त्या जांभुळणी परिसरामध्ये चांगलं मताधिक्य आहे. ते ते गावचे पार्टी प्रमुख आहेत. ते मात्र आता जयकुमार गोरे यांच्या भारतीय जनता पार्टीसोबत आहेत. अरुण गोरे यांना ते चांगलं सहकार्य करतायत. अरुण गोरे यांच्या प्रचारामध्ये सध्या त्यांचं चांगली आघाडी दिसते बाळासाहेब माने यांची. त्यामुळे काळचौंडील आणि गणातील बनगरवाडी जे गाव आहे त्या गावात मात्र विक्रम शिंगाडे तरुण तडफदार नेतृत्व त्यांना मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने उमेदवारी दिलेली आहे. विक्रम शिंगाडेंचं मतदान तितकंच या परिसरामध्ये किंवा नातेवाईक असतील किंवा मित्रमंडळी असतील किंवा त्यांचं फ्रेंड सर्कल असेल हे तितकं स्ट्रॉंग आहे विक्रम शिंगाडे यांचं. बनगरवाडी गावामधून भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी ह्या दोन्ही पार्ट्या तितक्याच स्ट्रॉंग म्हटल्या जातात. मात्र आजही त्या गावामधून स्पष्ट मताधिक्य कुणाला मिळेल? जरी विक्रम शिंगाडे त्या गावाचे उमेदवार असले तरी काही प्रमाणात असं ऐकायला मिळतं की दोन्ही पार्टीमध्ये कोणत्या पार्टीला जास्त मताधिक्य होईल. त्याच्या विक्रम शिंगाडेंचे प्रतिस्पर्धी जे आहेत डॉक्टर आनंदराव खरात, तेही त्याच परिसरात खरातवाडीचे आहेत. त्यामुळे त्यांचीही पाहुणे तितकेच त्या बनगरवाडीमध्ये देखील आहे, त्या परिसरामध्ये खरातवाडीमध्ये असतील, कुर्णेवाडीमध्ये असतील किंवा आजूबाजूच्या गावामध्ये असतील.
दोन्ही उमेदवारांचे पाहुणरावळ्याचं हे मतदारसंघ म्हटलं जाते, पाहुणरावळ्यांची टक्कर मानली जाते आणि तितके दोन्ही मातबर उमेदवार आहेत. आता भारतीय जनता पार्टीने आनंदराव खरात यांना उमेदवार दिले असं लोक योग्य मानतात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने देखील विक्रम शिंगाडे यांना उमेदवार दिले, हे दोन्ही योग्य उमेदवार दिलेत. मात्र या दोन योग्य उमेदवारांमध्ये पाहुणरावळ्याच्या इलेक्शनमध्ये नक्की कोणती पाहुणे कोणाला सहकार्य करतील हे मात्र पाहणं तितकंच गरजेचं आहे. तोंडी गावातून हे अरुण गोरे यांना चांगलं मताधिक्य होऊ शकतं. त्याच्याच बाजूला असं शेनवडी ग्रामपंचायत, जे शेनवडी ग्रामपंचायतीचे शिवाजीराव शिंदे हे जिल्हा परिषदला माजी सभापती होते, या गटातून विक्रम मताधिक्याने निवडून गेले होते. मात्र नामदार जयकुमार गोरे यांचे अत्यंत विश्वासू कार्यकर्ते, ज्या 2019 मध्ये जयकुमार गोरे यांना आमचं ठरले पार्टीने बाजूला टाकलं, मात्र शिवा शिंदे हे एकटे कट्टर जयकुमार गोरे यांच्या सोबत राहिले आणि त्यांनी त्या गटातून नामदार जयकुमार गोरे यांना चांगलं मताधिक्य देण्याचं काम केलं होतं. त्यामुळे शिवा शिंदे यांचं गाव शेनवडी, या गावामध्ये देखील शिवा शिंदे जरी असले तरी भारतीय जनता पार्टीला तितकं मताधिक्य घेता येणार नाही, कारण त्या गावात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही जेवढी तेवढी स्ट्रॉंग आहे. त्या गावचे माजी सरपंच संजय खिलारे देखील तितकेच ताकदवार त्या गावचे एक नेतृत्व आहे. त्यामुळे त्या तर या गावामध्ये सध्या तर चित्र दिसते भारतीय जनता पार्टी ही मजबूत दिसते. याच गटातील जे महत्त्वपूर्ण गाव आहे विरळी, या विरळीच्या आजूबाजूला काही ग्रामीण भाग आहेत, दोन वाड्या आहेत. तिथं असं आहे चिल्लारवाडी ग्रामपंचायत हे स्वतंत्र आहे, कापूसवाडी आहे, बागलवाडी आहे. मात्र याच विरळीमध्ये सध्याची परिस्थिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अतिशय स्ट्रॉंग मानली जाते, कारण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला तितकंसं चांगलं नेतृत्व मिळालं नाही तेथील. मात्र आता सध्या पाहिलं जातं की त्या गावचे सरपंच आहेत नीलम घुटवडे, ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरपंच आहेत आणि त्यांनी अनिल देसाई यांची विरळीतील सभा इतकी भरगच्च मताची सभा घेतली होती की भरगच्च लोक होते त्या सभेला, चांगला प्रतिसाद मिळाला होता. अतिशय चांगलं वातावरण देसाईंना त्या परिसरात दिसतंय. बागलवाडी एक गाव आहे, ते गाव अनिल देसाईला मानणारं मोठ्या प्रमाणात गाव आहे आणि विरळी गावात देखील अनिल देसाईला मानणारा वर्ग जास्त आहे आणि भारतीय जनता पार्टीला सॉरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मानणारा वर्ग तितकाच आहे. त्याच्यासोबतच अभयसिंह जगताप हे सोबत आल्यामुळे विरळीत अनिल देसाईंची ताकद अजून वाढल्याचे चित्र दिसतंय. तसं पाहिलं तर अभयसिंह जगताप सोबत आल्यामुळे अनिल देसाईंना अनेक गावातून थोडंफार मताधिक्य वाढू शकतं, जसं की शिरताव असेल, पळसवड असेल, देवापूर असेल, पुळकोटे असेल किंवा शेनवडे असेल, वरकुटे मलवडे असेल. अभय जगतापांचाही गट येथे भरपूर स्ट्रॉंग आहे या गटामध्ये. तिथेही अनिल देसाईंना काही प्रमाणात सहकार्य अभय जगतापांच्या पार्टीचं होऊ शकतं, असं चित्र सध्या दिसतंय त्या ठिकाणी. याच जिल्हा परिषद गटातील अतिशय महत्त्वपूर्ण जे गावामध्ये कुकुडवाड ग्रामपंचायत, या कुकुडवाडच्या ग्रामपंचायतीमध्ये बाजूने ज्या 8 वाड्या आहेत आणि कुकुडवाड हे कमीत कमी 4,500 मताचं असणारं एक गाव कुकुडवाड जिल्हा परिषद गटातील. मात्र या गावचे सरपंच जे आहेत संजय जाधव, गेले 20 वर्षे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नेतृत्व करतात. त्यांनी अनेकदा या गावातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोणत्याही उमेदवाराला मताधिक्य दिलंय. मात्र संजय जाधव यांनी अनिल देसाई यांच्या विरळीतील सभेमध्ये जाहीर स्पष्ट प्रवेश केला की मी अनिल देसाई यांच्या सोबत राहणार, अनिल देसाई यांचंच काम करणार, असं त्यांनी मात्र आपलं चित्र स्पष्ट करून टाकलंय. त्यामुळे कुकुडवाड गावामध्ये असं चित्र दिसतंय की राष्ट्रवादी काही प्रमाणात या ठिकाणी इथं मताधिक्य घेऊ शकते, परंतु तितकेच भारतीय जनता पार्टी कुकुडवाड गावामध्ये मजबूत आहे. की विधानसभेला जर पाहिलं तर कुकुडवाड गावातून नामदार जयकुमार गोरे यांना मताधिक्य मिळाले.
त्यामुळे याही निवडणुकीमध्ये या गावामध्ये मात्र टक्कर होणार आहे की नक्की मताधिक्य कोण घेईल, अनिल देसाई घेतील की अरुण गोरे घेतील, हे मात्र सांगता येत नाही. अशी परिस्थिती सध्या कुकडा गावामध्ये आहे. मात्र त्याच्याच बाजूला असणारं पुकळेवाडी गाव, जे नामदार जयकुमार गोरे यांना पहिल्यापासून मानणारं गाव असेल, की त्या जयकुमार गोरेंनी कोणताही उमेदवार त्या गटामध्ये देऊया, त्या गावाला आतापर्यंत पुकळेवाडी गावानं भरघोस मताधिक्य दिले. त्यामुळे याही वेळेस पुकळेवाडी गाव मात्र 100% भारतीय जनता पार्टीला आणि अरुण गोरे यांना जास्तीत जास्त मताधिक्य देईल असं चित्र त्या गावामध्ये सध्या दिसत आहे. त्याच्यानंतर वडजल ग्रामपंचायत असेल. वडजल ग्रामपंचायत सध्याचं चित्र असं आहे की वडजलची ग्रामपंचायत जी आहे 7-0 आणि सरपंच हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आहे. वडजलची सोसायटी 13-0 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ताब्यात आहे. त्यामुळे वडजल गावामध्ये सध्या तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अतिशय मजबूत आहे. तेथील ब्रह्मदेव काटकर असतील किंवा अनेक तिथे गावचे नेते असतील, हे सध्या अनिल देसाईंचे कट्टर कार्यकर्ते मानले जातात. त्यामुळे त्या गावात देखील अनिल देसाईंचा सध्या तर मात्र वाढता पाठिंबा देसाईला आहे. मात्र पुढे भारतीय जनता पार्टी अजून कितपर्यंत त्या गावामध्ये मताधिक्य घेईल हे मात्र पुढे काही दिवसामध्ये स्पष्ट होईल. आणि या गटामध्ये जे अतिशय महत्त्वपूर्ण ग्रामपंचायत आहे पानवण ग्रामपंचायत, ही ग्रामपंचायत ज्या उमेदवाराला जास्त मताधिक्य देईल ते लीड मात्र दुसऱ्या 2-3 गावामध्ये कव्हर करावं लागतं. मात्र जयकुमार गोरे यांना त्या गावानं लीड विधानसभेला मताधिक्य दिलेलं आहे आणि त्याच गावातील धनाजी चेअरमन असतील किंवा जे डॉक्टर नानासाहेब असतील, जे आजपर्यंत विरोधात होते नानासाहेब शिंदे, ते मात्र आता ओपन जयकुमार गोरे यांच्या पार्टीमध्ये काम करतात असं समजतंय. त्यामुळे साहजिकच पानवण गाव हे भारतीय जनता पार्टीच्या अरुण गोरे यांना जास्तीत जास्त मताधिक्य देईल. त्यासोबतच बाजूला वळे गाव आहे, ज्या वळे गावामध्ये आतापर्यंतचा ह्या मंत्रालयातला रेकॉर्ड ब्रेक इतिहास आहे की एका उमेदवारावरती एखादं गाव एवढे प्रेम करू शकतं. त्या वळे गावामध्ये 2 वेळा नामदार जयकुमार गोरे यांना 80% मताधिक्य दिलेलं आहे. इतकं मताधिक्य कोणत्याच गावानं आजपर्यंत दिलं नाही त्या गटामध्ये असेल. त्यामुळे वळे ग्रामपंचायत मात्र डोळे झाकून आज हे कोणी सांगेल की भारतीय जनता पार्टी अरुण गोरे यांना जास्तीत जास्त मताधिक्य देणारच, याच्यामध्ये शंका नाही.